स्वर्गीय खासदार राजीवभाऊ सातव यांच्या जयंतीनिमित्त वसमत काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करून वसमत येथील कौठा रोड येथील राजर्षी शाहू महाराज निवासी अपंग विद्यालय या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांना फळ वाटप करण्यात आले. यावेळी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते MR Kyatamwar, तालुका अध्यक्ष राजाराम खराटे, काँग्रेस शहराध्यक्ष अलीमुद्दीन, शेतकरी संघटनेचे नेते गोरख पाटील, मुख्याध्यापक नरवाडे सर आणि सर्व शिक्षक वृंद, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज 21 सप्टेंबर 2024 रोजी स्वर्गीय राजीव सातव साहेब यांच्या जयंतीनिमित्त तालुका अध्यक्ष राजारामजी खराटे आणि शहर अध्यक्ष काँग्रेस शेख अलीमुद्दीन यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही राजर्षी शाहू अपंग विद्यालय इथे विद्यार्थ्यांना खाऊ वाटप केलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे पण हा कार्यक्रम झालेला आहे, परंतु आम्हाला खंत अशी वाटते की जे आपले नेते होते, जे नेत्यांनी आपल्याला राजीव सातव साहेबांनी जे काम केलेलं आहे, आजही आम्हाला त्यांची आठवण येते की जनमानसासाठी त्यांनी काम केलेलं आहे. तुम्ही बघितलं असेल की शेतकरी आंदोलन जे एक वर्ष चालत होतं त्याची सुरुवात सुद्धा माननीय स्वर्गीय राजीव सातव साहेबांनी केली आणि शेतकऱ्याला न्याय मिळवून दिला. कारण त्यावेळेला सुरुवात करताना कोणीही तयार नव्हतं, पण सातव साहेबांनी ते आंदोलन सुरू केलं आणि शेतकऱ्याचे काळे कायदे त्यांनी कॅन्सल करायला लावले. थोडक्यात त्यांचं काम हे जनमानसासाठी होतं, काँग्रेसचं काम हे आम आदमीसाठी होतं, हे त्यांनी सिद्ध केलेलं आहे. त्याची आठवण आम्हाला वेळोवेळी येते. जयंतीनिमित्त सर्वांना मी या आदरांजली अर्पित करतो आणि थांबतो. जय हिंद, जय MAHARASHTRA.
आज स्वर्गीय राजूभाऊ सातव, आपल्या लोकनेते Hingoli जिल्ह्याचे व मराठवाड्याचे, त्यांच्या जयंतीनिमित्त आज मूकबधीर शाळेमध्ये खाऊ वाटप करून जयंती साजरी करण्यात आली. मी त्यांना आज जयंतीनिमित्त विनम्र अभिवादन करतो.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.